पिराज शिंदे, माझ्या नवऱ्याला मारलं त्यांनी, मारहाण केलेली आमच्या घरात घुसून.
काय तुमच्या नावाचं नाव काय?
पिराजी शामराव शिंदे. हा, घरात घुसून त्यांनी दगडफेक केलं.
काय कारण मारहाण करण्याचं?
तलवार. मारहाण करायचं पैशामुळं, व्याजाचे पैसे घेतले त्यांनी. हा, व्याजाचे पैसे घेतले तर पैसे दिले ते सगळे पूर्ण पैसे क्लिअर केले. ते 2000 रुपये 10 रुपयाला द्या म्हणून मारहाण केलेली.
कोणी केली मारहाण?
मारहाण करायला दम्मू जिंदुरकट. हा.
किती पैसे देवाणघेवाण झाली ती?
ते 50,000ची झाली. 50,000 मधले त्यांना 45,000 दिले ते आम्ही. त्यांनी सगळं तंट मिटून घेतलं. तंट मिटून बी त्यांनी 2000 रुपये 10 रुपयासाठी द्या म्हणून मारहाण केली. घरात घुसून संडास बाथरूम मध्ये आमचे पोरं बिरं सगळे लपले होते. आमचं सारं तोडफाड केलं. मला मारलंय, तलवारीने रॉडने हल्ला केलाय.
किती जणांनी मारहाण केली?
200.
ते 50-60 जण होते. ते 50-60 जण होते. 50-60 जणांनी घरामध्ये किती जण घुसले ते मला ते मोजता येणार नाही आता घरात असं.
हा, हा.
हा.
मग मागणी काय तुमची आता?
माझी मागणी, मला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे मला. आरोपीला अटक केलेली नाही त्यांनी. मेन आरोपी कोण आहे त्याला अटक केलेली नाही आता. सिनेमा दवाखान्यामध्ये माझ्या पोराचे, माझे मिस्टरचे हातपाय तुटेले, चार ऑपरेशन झालेले आहेत. हा, माझ्या मोठ्या पोराच्या पायाला बी लागलेले.
होते. मी कांता चिमा ढोके श्रीमान आणि त्यांनी मारहाण केली. असं धरायला गेले मी तर मला चाकू मारलं त्यांनी. तर ते पैशामुळे झालं काय नाही आम्हाला माहितच नाही. आम्ही तिथं आलोच नेमकं बसायला आलो, त्यांनी मारहाण केली. माहीतच नाही ते आले म्हणून. गपचीच आले, मारहाण केली त्यांनी.
किती जण आले ते?
ते होते 160 जण.
बरं, काय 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 म्हणून मारहाण केली?
त्यांनी आलंच मग मारहाण केली लगेच सुरू.
कारण असेल ना काही मारहाण करण्याचं?
कारण मग आम्हाला कारण नाही पैशामुळं.
तुम्हाला इथं लागलेलं ते?
हा, त्यांनी धरायला गेले, मला लागलं चाकू.
तुम्हाला चाकू?
हा.
चाकूनी मारहाण केली?
हा, तलवार होता असा मोठा.
किती जण जखमी तुमच्या मधले?
त्या सात आठ.
काय झालं नेमकं? काय प्रकार?
ते पैसे घेतले होते आपण व्याजाने त्याच्याकडून. व्याज वगैरे सगळे पैसे त्याचे मुद्दल वगैरे सगळे देऊन टाकले होते. बात तीन झालते, पैसे घेऊन मोठ्या मॅनला घेऊन सगळे बात मॅटर क्लोज झालं. त्याच्यानंतर 2000 रुपये दे, 2000 रुपये दे, पाठीमागला लागला तर नाही तर दे. मग आता पैसे कसे? तर घरच्याने फोन उचलला तर घरच्याला काहीतरी शिवीगाळ केली त्यांनी. मग घरच्याला फोन, मी फोन घातला, मी त्याला शिवीगाळ केली. तिथे गेलो, चौकात गेलो, तू तुम्हाला झाले काही नव्हतं, मॅटर झालं. तो तिकडे गेला, मी इकडे आलो. नंतर ते 9, 9:30ला डायरेक्ट 50-60 पोरं घेऊन आलो. वाल्मिकी जात समाजाचे काही गांधीनगर वाल्मिकी समाजाचे पोरं आहेत. त्याचे पोरं 15-20 पोरं इलाक्यातले का गांजा दारू पिणारे ते पोरं काही 50-60 पोरं घेऊन डायरेक्ट घरी येऊन अटक केली लेकरा बाहेर पोरं. मी मग तेव्हा मला घरला रॉड वगैरे विविध घाव टाकला होता काही.
आई बी मती.
काय म्हणणं आहे तुमचं?
हे काय अटक नाही झाली त्यांना अजून.
कारवाई करायला पाहिजे ना.
अटक त्यांना झालीच नाही अजून. तो दोन पोरं केले आणि पिणारे खाणारे दोन.
शिकणारे.
काय मागणी आहे?
आमची मागणी फक्त मारलं तेवढं आम्हाला त्यांना सगळं भेटायला पाहिजे त्यांना.
दरवाजा.
ते दरवाजे फिरवावे, घराचे काच बीच सर्व फोडले.
खिडक्या वगैरे.
हं?